नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण याच पद्धतीने रगडा पॅटीस घरी बनवता का? ते म्हणजे कसं, चला सांगते. गरमागरम रगडा आणि त्यावरती गरमागरम आलूची टिक्की, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि यावरती आंबटगोड अशी पुदिन्याचं पाणी, आंबटगोड अशी दही आणि आंबटगोड अशी चिंचेची चटणी घालायची आणि यावरती भरभरून शेव घालायची. शेवला अजिबात चिंगूसपणा करायचा नाही आणि यावरती जगभरातले सर्व मसाले ते की चटपटीत बनवण्यासाठी. त्यात घालायचा चाट मसाला, आमचूर पावडर, जिरे मिरे पूड, लाल तिखट, काळं मीठ, साधं मीठ आणि पाणीपुरीचा मसाला घालायचा आणि हे चटपटीत बनवायचं. हा रगडा पॅटीस बनवण्यासाठी काय करायचं, एक वाटी पिवळे वटाणे रात्रभर पाण्यात भिजायला ठेवायचे. दुसऱ्या दिवशी हे वटाणे पाण्यात चांगले भिजतात आणि ह्याचा थोडा स्मेल येतो. तो स्मेल कमी करण्यासाठी हे वटाणे दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाणी नितरायला ठेवायचं. पाणी नितरल्यानंतर थोडे वटाणे कुकरमध्ये घालायचे आणि त्यात लांब लांब कट केलेला टोमॅटो, कांदा आणि बटाटा घालून घ्यायचा. हे सर्व घालून झालं की त्यात चटपटीत बनवण्यासाठी आणि शेवटपर्यंत फ्लेवर येण्यासाठी काही मसाले घालायचे. त्यात थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी घालून कुकरला याच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या. हा रगडा अत्यंत चांगला शिजणं गरजेचं आहे, कारण की याच्यातच ती खूप सारी टेस्ट डेव्हलप होते. हे चांगलं शिजलं ना मग शेवटपर्यंत खायला जास्त मजा येते. मग या पद्धतीने कमी गॅसवर याच्यात तीन चार शिट्ट्या करून सगळं गाळ असं शिजून घ्यायचं. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम असं सॉफ्ट हे शिजून झालेलं आहे. चमच्यानी एकत्र मिक्स करायचं आणि मग याला थोडीशी फोडणी द्यायची. ती पण सोपी आहे. त्यासाठी काय करायचं, एका भांड्यात तेल घालायचं. तेल जास्त पण नाही घालायचं, थोडंसं घालायचं. तेल गरम झालं की त्यात जिरे चांगले तडकून घ्यायचे. मग त्यात एक तेजपत्ता, एक चक्रीफूल घालून घ्यायचं आणि मग थोडासा हिंग, थोडीशी लाल तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व घालून झालं आणि तेलात परतलं की मग त्यात शिजवलेला पिवळा वाटाणा घालायचा आणि वरतून त्यावरती लांब लांब चिरलेली हिरवी मिरची, अद्रकचे काप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
आणि सर्व एकत्र मिक्स करायचं. आणि हे आता कमी गॅसवर अवघ्या पाच मिनटं कमी गॅसवर अजून चांगलं शिजून घ्यायचं. जसं जसं शिजायला लागेल तसा तसा अजून जास्त चांगलाच फ्लेवर यायला लागेल. मग या पद्धतीनं रगडा बनवला ना तर रगडा पॅटीसची अजून जास्त मजा येईल. कशी वाटली रेसिपी ती कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अगदी सोपी रेसिपी आहे की नाही. या पद्धतीने जर रगडा पॅटीससाठी तुम्ही रगडा बनवला ना तर रगडा अत्यंत खायला चांगला लागेल आणि फ्लेवरसुद्धा शेवटपर्यंत रगड्याचा तोंडात राहायला लागेल. मग हा रगडा कधी बनवताय ते कमेंट करून नक्की.